हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. बसली भाऊ बहिणींना जरा टेन्शन मध्येच आहे मी पण, राजू पण टेन्शन मध्येच आहे, आई बी टेन्शन मध्येच आहे. आवडायचं काय आवडा बी टेन्शन मध्येच आहे म्हणायचं. आज इलेक्शन मतदान, योग्य ते मत उमेदवाराला मतदान देऊन निवडून आणायचं भाऊ बहिणीने, ज्याला योग्य. आता माझं तर काय मतदान नाही, मग चार बारा नाव दिले मी, एकदा सोडून चार वेळा दिले आमच्या इथं, चार वेळा, पण एकदा सुद्धा काय नाही माझं नाव. काय सांगायचंय तुम्हाला हाई बरं. त्या आब्याचं मागणं आलं साता जन्माच्या माझ्या मागचा. होय
समजायचं केल्यावर
बघा आता मला म्हणतोय समजा येतं केल्यावर, मग काय आम्ही काय केलं नाही वेर वेर
डबल डबल देतं
किती वेळा दिलं तर आव्या तो खरंच ना.
आलं देतं ते नाही आलं, डबल देतं ते पण नाही आलं.
फोन कुणाचा आलाय बघ,
वेळ
फोनवर फोन चालू आहे तर बाबा बहिणीनं आवडायचं बी पहिलंच इलेक्शन आहे, पहिलंच मतदान आहे आव्याचं बी. ते म्हणतोय कसं काय करायचं आणि कसं काय नाही. पण ते मतदान पहिल्या इलेक्शनला नाव आल्या तसं चिठ्ठी पावती काय भेटत नाही वाटतं.
हम्म.
तू किती वेळा गेलता मतदानाला ना?
मग दिलं तीनदा.
तीनदा.
आधी दिलं दोनदा दिलं नेऊन याच्या ऑफिसामध्ये.
हां
ते काय नाही, ते काय आलंच नाही, ते काय आलंच नाही. मग म्हणलं आता ते करू आपण.
आणि सर कोण काढले का तू?
नाही मग आलं दिलं ना, ते आलं या आता आले.
हां आले का? चोवीस तासाचं काहीतरी येतं वाटतं, चोवीस तासाचं काय येतं ना?
ते यायला लागत नाही, आठवडा लागत नाही यायला.
होय का?
आठवडा लवकर म्हणजे वर गेला ते फोन.
मी पण का माझं बँकेचं खातं बी इथलंच आहे, पॅन कार्ड मी इथंच काढून घेतलं या, आधार कार्ड तिकडं काढलं. पण आमची तर काही असले सरकारी कामं लवकर पटापट होतच नाही ते, त्यामुळे मी आता इलेक्शनचं मतदानचं पण इथंच बघणार आहे. वोट केला पाहिजे ना, मत केलं पाहिजे ना, आहे का नाही? आपलं मत कुठं योग्य आहे कुठं हे आहे, आपलं जे मत आहे होय ते आपण वोट केलं पाहिजे.
मग काय
वोट केलेलं बी चांगलं असतंय. आपण आता काय भाऊ बहिणी जाऊ दे करू. त्यात आईच्या तब्येत बराबर नाही का, झोपली तिकडे त्या तिकडे सुट घालून आहे का, तिला बीपी शुगर काय तिचा सुसत द्यायला असं काम झालंय. काय आया पिंकीची आजी बी भाऊ बहिणीने इलेक्शनला गेलेले आहे, वोट करून ते येणार आहेत. इलेक्शन म्हणजे मत देऊन येणार आहेत परत माघारी बरं का. त्यात विषय काय झाला, रात्री आला होता राजू, कारण की आज पिंकीचा नववा दिवस आहे सिजर झालेला. आणि नवव्या दिवशी तुम्हाला सांगते टाकं तोडते ती, टाकं कोरडं झालं निघालं की घरी पाठवते ती. आणि जरी तुम्हाला सांगते एक दोन राहिले तरी काय करते ती, ज्या ज्या अडचण असेल त्याला घरी पाठवते तिथं आपल्या जवळच्या ह्याच्यामध्ये रुग्णालयामध्ये सरकारी दवाखान्यामध्ये तोडते ते टाकं. असं होतं. पण आज डॉक्टरांना सुट्टी, आज पिंकीचं टाकं राजू आलता रात्री घरी, ते मग उद्या म्हणजे आज पळापळी होय म्हणून त्यानं काल काय केलं, निम अर्ध सामान जे आहे ते त्यानं घरी आणलं. तेच माझा पसारा का सकाळपासून तुम्हाला सांगते तेच माझा राडा रपडा चाललाय. घरदार जर केलं तुम्हाला सांगते, झाडझूड केली नीटनाटकी. परत तुम्हाला सांगते त्यानं काल सगळा पसारा आणला दवाखान्यातलं, ती नीटनाटका ठेवला, भांडी पाळाभर पडलेली भांडी घासली पाळाभर, आंघोळ्यांना पाणी ठेवलं, आंघोळ्या केल्या, त्या पुरीला आंघोळ घातली, तरी कपड्या राहिल्या धुवायची, पाणीच नाही आता कपड्याला, पाणी सुटतं इथं दोन दोन दिवसांनी, पाण्याचा लय प्रॉब्लेम आहे. काय सांगायचं आहे हे बरं आहे. आता उद्याच्याला पाणी सुटल्यावर बघू, नाही तर काहीतरी ॲडजस्ट करावं लागेल कपड्या चोपड्याचं पण. मग ते ॲडजस्ट राजू आला होता घरी की म्हणलं की आज सुट्टी भेटेल, पण काय परत तुम्हाला सांगते सकाळी <coughs> सकाळी उठला तो, त्यानं चुली पेटावली पाणी ठेवलं होतं आंघोळीला चांगलं गरम गरम कडक कडक पाण्यात ते बी आंघोळ करून गेला. आम्ही बी केली, आईनं बी केली. परत म्हणला की आई मला पोहे करून दे म्हणला, तर आईनं बी गरमागरम पोहे आईला दिला. मी कांदा मीठ मिरची जे काय असेल ते कांदा ही चिरला, कोथिंबीर चिरून दिली, आईनं केलं पोहे. तर जायचं होतं तुम्हाला सांगते त्याला चहा घेऊन जायचं होतं, पण काय ते थर्मास का ठुरमास बाया तिथे भेटलंच नाही म्हणून काय चहा घेऊन दिला नाही. मग तिथं पिंकीला त्यानं चहा घेऊन दिला, सकाळचाच गेला. म्हणला की आज काय सुट्या सुट्टी आहे म्हणला की जरी सोडलं तरी म्हणला की एखादी गाडी बघून म्हणला येतो घेऊन हे करून, तरी म्हणलं म्हणलं की बघ आधी जाते, कारण की टाका बी तोडलेलं नव्हतं तिचं. मग ती गेल्यावर का काय तुम्हाला सांगते टाका का काहीतरी तोडलं पिंकीचं, तर पिंकीचं टाका तोडलं तर भावा बहिणीने दोन को ही वलस टाका निघाला ते पिंकीचं. काय सांगायचं डोक्याला लय ताप झाला. म्हणलं की आज येईल म्हणलं पिंकी आज घरी म्हणलं सोडतेली येईल. म्हणजे कसं घरी आपलं माणूस असलं म्हणजे कसं असतं व दवाखान्यातलं घरचं त्यात आपल्या धावपळ करायला कोणी नाही भावा बहिणींनो. तुम्हाला सांगते राजू तिकडं अडकतोय दवाखान्यात, आवीला तुम्हाला सांगते आवीचं पण आहे तर गाडीचा हप्ता हे सगळ्यांनी घरी बसून तरी काय करायचं, त्यात आईची तब्येत बरोबर नाही, आव्या जातोय कामाला, त्यात आव्या जातोय कामाला, त्याचा गाडीचा हप्ता आलाय दोन तारखेला, मस्त माझा बी हप्ता आलाय, मी पण इथं गुंतून पडलेवानी झाली. काय सांगायचं आता मला पण हाय हाय ह्याच्यावर टाकून जायला या नाही की भावा बहिणींनो, काय सांगायचं तुम्हाला. आता म्हणलं की पिंकी जर घरी आली असती म्हणजे मी पण गेली असती, मी पण हाय असं टाकून आले. तुम्हाला सांगते काम केलं त्या तिकडं साड्यांचा बी पैसा माझ्याकडे देणं होतं, किती पगार आलाय किती पगार नाही काय माहीत नाही. तुम्हाला सांगते ती हप्ता मला पण आलाय दोन तारखेला दोन हजाराचा, ती माझ्या डोक्याला टेन्शन. बस येतच पुढचा निघालाच.
तर <coughs> तुम्हाला सांगते म्हणलं पिंकीला आज घरी आणलं असतं म्हणजे गेली असते मी मपली. आता तुम्हाला सांगते मायरो निघाली माझ्या संग, मायरो काय इथं राहायला तयार नाही. मायरो म्हणते की अको मी पण येते. सकाळ सकाळ तुम्हाला सांगते काल बाप तिचा आला, त्यांना तुम्हाला सांगते तिला या पारसा आणलं, परत तसलं केक खायला आणलं, बिस्किटचा पुडा आणलं त्यांना तिला खायला मायरेला. आता कसं लेकरू आहे भाऊ बहिणीनं, आई बापाशिवाय तर कोण माया करणार आहे लेकरांची. परक्यानं किती पण माया लावू द्या आणि घरातल्यांनी बी किती बी माया लावू द्या, पण आई बापाने कसं प्रेमाने हात लेकरांच्या डोक्यावरनं फिरवला की तिला मोठी ही असते चीज आहे का नाही. तर तिच्या बापाने तुम्हाला सांगते येताना हे पर्स आणलं, केक आणलं. तर काल आल्याला म्हणते की पप्पा पप्पा तुम्ही मला आकोबी चालली तिच्या घरी आणि मला आहे का नाही आकोबर जायचंय, मी आकोबर जाणार आहे, इथं कोणच नाही. आता मस्त आई तुम्हाला सांगते तिला ही करते, पण ते थांबत नाही अजिबात तिथं घरी. आणि जरी आईपाशी थांबली ना तुम्हाला सांगते, जरी तिला आईपाशी ठेवली का नाही पोरगी काय घरी थांबत नाही. लेकरावर बरं आहे का नाही लांब लांब खेळायला जाते. आणि तर तुम्हाला सांगते वडण खोडण रानन रुनन ही जवळणे आहे ती, कोण आपल्या लेकरांवर ध्यान ठेवायचंय. आणि आई तरी आई घरचं काम करत बसल्यानंतर ना ही पोरगी रामफाशार होते तिकडं गावात नेन ह्यात नेन तुम्हाला सांगते त्या देवळात नेन ह्यात नेन त्यात नेन जाते या. एकतर हे आजकाल हे असं चालू आहे आणि आपल्या लेकरांची जबाबदारी आपणच घ्यावी लागणार आहे. आपण जगदुनियावर सोडू शकतो का नाही सोडू शकत आहे का नाही. परत तुम्हाला सांगते तिच्या आई बापा काय म्हणाय बसल्यात की बाबा आमची पोरगी आम्ही ह्यांच्या विश्वासावर ठेवली तर ह्यांनी नीट सांभाळले नाही, बरोबर आहे का नाही. म्हणून तुम्हाला सांगते जीवाच्या बी पलीकडे त्या पोरीला आहे का नाही आम्ही हे करत असतो, जीव लावत असतो सारखं तिच्या सारखी तिच्यावर नजर सीसीटीव्ही कॅमेरा सारखी सारखी कुठं जाते कुठं नाही जात. आता तुम्हाला सांगते तिला जेवाय घातलं रात्री केली ती आई ना बिराणी बिराणी केली होती सकाळी केलं तर पोहे. मग आता सकाळ सकाळ राजून काय केलं पोहे केलं होतं तर डबं हे त्याला दिलं डबं भरून, दोन पोह्या ते डबं दिलं दोघा नवरा बायकोला म्हणलं खवासा, पाणी दिलं पिंकीला गरम करून. बाळावती ही पण लेकराची धुतलेली होती, गोदडे धुतली, बाळावती ही धुवून ठेवली होती. त्याला म्हणलं बाळावती देऊ का, तर म्हणला की नको म्हणला बाळावती अगं आज सोडायचंय त्यांना. बरं म्हणलं चलतंय म्हणलं तुझ्या ह्यानं म्हणलं काय असेल ते असेल. मग बाळावती दिली नाही ती, पोहे आणि गरम पाणी करून दिलं त्याला. दवाखान्यात दवाखान्यात गेला तर मला तिथनं फोन आला की अगं असं असं मला तिथं टाका ओला निघाल्या ते. मला ते म्हणत होता की तू दवाखान्यात थांब. भावा बहिणींनो मी तर त्याला स्पष्ट स्पष्ट सांगितलं हो का, मी काल बी सांगितलं आज बी सांगितलं त्या दोघा नवरा बायकून भलं तुम्हाला सांगते आपण एवढं जीवाच्या पलीकडे करून बी त्यांनी जर उद्या म्हणलं का नाही हे म्हणजे माझ्या आमच्यासाठी योग्यनं काय केलं नाही तरी पण चालासारखं आहे. पण सध्याची माझी परिस्थिती अशी आहे भाऊ बहिणी मी कुठंच हलवू शकत नाही, कारण की मला माझी मला स्वतःला लई त्रास होतो आणि दवाखान्यामध्ये आहे ना ह्या गोष्टी मी हँडल करू शकत नाही, कारण की मला लेडीज प्रॉब्लेममध्ये एवढा त्रास होतो एवढा त्रास होतो ना मी सांगू शकत नाही कुणालाच. माझं माणसं हँडल करणार तर तरी पण मी त्याला सकाळी म्हणलं की बाबा हा का घरी बसून आहे का बाबा मी तुमचं जी काय असेल हे सगळं हँडल करू शकते.
दवाखान्यात थांबून म्हणलं माझं लय अवघड काम होऊन बसल म्हणलं, म्हणून शाने मी काय दवाखान्यात नाही गेली. मग का सगळं तुम्हाला सांगते सगळं त्याचे धुणं भांडी कपडा चोपडा भांडी कोणी काय असेल हे सगळं करून बसलेले आहे मी. घडीभर माहेरी गेले खेळाय. आणि परत तुम्हाला सांगते राजूला डबा हे म्हणजे राजूला डबा हे दिला, पिंकीला खाऊ हे घातलं, चहा बिस्किट हे त्याला खाऊन तिला चारून आलेला आहे. पोहे दिलं होतं घरनं बनवून, पोहे केलं. पण आता येईल वोट करायला आलेला आहे ना राजू, आता वोट करायला जाईल तिथं आपला. मग आता तुम्हाला सांगते तिचं टाकं कशाने वलं, तिला भात नको खाऊ म्हणलं तर भाताने बी टाकं वलं निघतात ना, सांगितलं तर भात नको खाऊ जास्त. इथनं घरनं तुम्हाला सांगते कसली जाड मऊ गुबगुबी ज्वारीच्या भाकऱ्या ही करून देत होतो, वरण करून देत होतो पाताळ निताळ. तिखटाचं कालवण दिलं तर पण एवढं तिखट नव्हतं करत. त्यांना सांगायचं की बाबा चुरून मुरून लय नाही कोरब कोरबरशी अर्धिकशी भाकरी ज्वारीची चुरून खाल्ली असती तरी तुम्हाला सांगते टाका वलं निघलं असतं. त्यात राजाने बी तुम्हाला सांगते ती बी पार्ले बिस्किट, आता दुसरे बिस्किट खाल्ल्यानंतर ना टाका वलं निघत नाही तर पार्ले बिस्किट ती बी देत होता, पार्ले ह्याने ही होते तर म्हणून टाकं कोरडं निघते तर. पण आता जाऊ दे, आता किती दिवस थांबावं लागतं आणि किती दिवस नाही. मी बी तर अडकून पडल्यावर पडले भावा बहिणी, माझं पण आहेच की आता तुम्हाला सांगते कामावरनं मी बी सुट्टी काढलेली आहे. त्यात तुम्हाला सांगते भले मी जरी गेली तर ती पोरगी काय राहत नाही. आणि आता हे पुरीला मायरेला जरी मी घेऊन गेली, मायरेला घेऊन गेली तर मला तिकडे जाऊन माझं मला एक दोन दिवस तुम्हाला काय असेल ते कामाला जायचं म्हणलं तरी मायरेचं ही खेळ काय जमणार नाही. अशा काही गोष्टी आहेत. लय डोक्याला सनेता फोन बसलाय, काय सांगायचं. आज वाटलं होतं येईल बाळा पिंकी घरी, पण आता काय तिच्या तरी हातात काय आहे बिचाराच्या, टाकावाला निघल्यावर निघालाच की. पण काय तसं ते उठते बसते फिरते, त्याचं काय हे नाही. आज ते टाका तोडलं तिचं, दोन वलं निघाल्या त्याच्यात, असा विषय झाला. तर ही हिचं पण मला बघावं लागतं हो का, ही पण आजार आहे, हिच्याकडे बी लक्ष द्यावं लागतंय. काय सांगायचंय म्हणजे एकटीचाच माझा पकारडा झाल्यावानी झालाय माझा. आता कुणा कुणाचं मन तुम्हाला सांगते, कुठं मन तरी मी एकटी तरी बघायची. आ एकाकडे बघायला गेलं की दुसऱ्याला राग येतोय, दुसऱ्याला राग आला की तिसऱ्याला राग येतोय, असं होऊन बसलंय माझं. काय सांगायचं आता, जेवढं माझ्या दोन हाताने होईल, जेवढं मी करायचा प्रयत्न करेल एवढं तर मी करू शकते. भाऊ बहिणी कुठं कुठं लक्ष देणार आहे बरोबर, सगळीकडे एकदम सगळ्याकडे लक्ष देऊ शकते का? मग असं होतं की तुम्हाला सांगते घरचं करावं, डबं डुबं करून द्यावावं का धुनी भांडी करावं का त्या मायरीवर लक्ष द्यावावं का तुम्हाला सांगते दवाखान्यात जाऊन बसावं का तुम्हाला सांगते हे म्हातारे माझे आजारी पडले तिच्याकडे लक्ष द्यावावं, काय करावं मी, माझं डोकं चला नाही. तर मला की बाबा तुमच्या घरचे काय काम असेल ते सगळे तुमची कामं करते म्हणलं. आणि त्यात तुम्हाला सांगते माझ्या बी शरीराकडं मला लक्ष द्यावं लागतं, त्यात माझी बी तब्येत बरोबर नाही. आता कुठं तुम्हाला सांगते गोळ्या खाऊन खाऊन खोकला जरा कमी आलेला आहे, पण हे दुसरं जे दुखणं आहे माझं, हे लेडीज प्रॉब्लेमचं, ह्यातलं माझी बेकारची अवस्था होती, त्यामुळे कुठं हलवू शकत नाही मी. असा बी एक काही विषय आहे. असू द्या, चला, भगवंत आहे, देव आहे, त्यातून देव परमेश्वरच मार्ग काढणार आहे, बरोबर आहे का नाही?